मित्रांनो, दोनशे वर्षानंतर कोजागिरी पौर्णिमेला या पाच राशींना लागणार बंपर लॉटरी, धनलक्ष्मी येणार सोन्याच्या पावलांनी. दोन हजार पंचवीसची kojagiri pornima शरद पौर्णिमा एक विलक्षण आणि ऐतिहासिक योग घेऊन येत आहे. ज्योतिषानुसार असे ग्रहसंयोग साधारण दोनशे वर्षांनी एकदाच येतात. या दिवशी चंद्र, गुरु, शुक्र आणि बुध यांच्या विशेष संयोगामुळे काही राशींच्या घरी धनलक्ष्मी सोन्याच्या पावलांनी प्रवेश करणार आहे. ही पौर्णिमा केवळ सौंदर्य, प्रेम आणि शांती देणारी नसून धन, वैभव, सोन्या चांदीचा पाऊस पाडणारी ठरणार आहे. या दुर्मिळ रात्रभर चालणाऱ्या चांदण्यांच्या वर्षावामुळे पाच भाग्यवान राशींना बंपर लॉटरी, अचानक संपत्ती, व्यवसायात प्रचंड नफा, घरात सोन्याचा ओघ आणि नवीन सुरुवात मिळण्याची मिळण्याची प्रचंड शक्यता आहे. त्याच भाग्यशाली राशींबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. शरद पौर्णिमा, ज्याला रास पौर्णिमा किंवा kojagiri pornima असेही म्हणतात, ही हिंदू कॅलेंडरमधील सर्वात महत्त्वाची आणि शुभ पौर्णिमेच्या रात रात्रींपैकी एक आहे. अश्विन महिन्यात येणारा हा दिवस पावसाळ्याचा शेवट आणि कापणीच्या हंगामाच्या आगमनाचे प्रतीक आहे. परंपरेनुसार ही एकमेव रात्र आहे जेव्हा चंद्र सर्व सर्व सोळा कलांचे म्हणजेच दैवी शक्तींचे प्रक्षेपण करतो असे म्हटले जाते. शरद पौर्णिमेला चंद्रदेवाची प्रा प्रार्थना करणे विशेषतः शुभ मानले जाते. शरद पौर्णिमेला अनेक भाविक उपवास करतात. या दिवशी देवी लक्ष्मीचीही पूजा केली जाते. श्रद्धेनुसार या रात्री बरेच लोक खीर बनवतात आणि रात्रीच्या वेळी ती चांदण्यांखाली ठेवतात. असे मानले जाते की या रात्री चंद्राच्या किरणांमुळे त्यात एक विशेष उपचार किंवा पौष्टिक गुण येतो. रात्रभर चांदण्यांखाली ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ती सेवन करतात. त्यामुळे चांगले आरोग्य मिळते असे मानले जाते. यावेळी पौर्णिमा तिथी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होईल आणि पौर्णिमा तिथी संपत आहे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी. अनेक ठिकाणी चंद्रोदयाची वेळ अंदाजे पाच तेहतीस ते पाच चाळीस आहे. चला तर आता जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावरती कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची विशेष कृपा राहणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय श्री महालक्ष्मी. सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस वृषभ राशीच्या लोकांसाठी संपत्तीचा नवा पर्वाचा प्रारंभ करणारा ठरणार आहे. शुक्र तुमचा स्वामी असून कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री तो चंद्राशी शुभदृष्टी ठेवत आहे.
जुन्या गुंतवणुकीवर तिप्पट परतावा तुम्हाला या काळामध्ये मिळू शकतो. अडकलेले पैसे अचानक हातात येऊ शकतात. सरकारी कागदपत्रे, मालमत्ता यावर अनपेक्षित लाभ होण्याची देखील शक्यता आहे. व्यवसायात मोठे कॉन्ट्रॅक्ट, नवा पार्टनर मिळण्याची देखील शक्यता आहे. त्यासोबतच परदेशातून आर्थिक मदत किंवा इन्व्हेस्टमेंट मिळू शकते. त्यासोबतच कौटुंबिक समाधान असेल. घरात सोन्या चांदीच्या वस्तूंचा ओघ वाढेल. तसेच आलिशान खरेदी देखील तुम्ही करू शकता. वाहन किंवा प्रॉपर्टी घेण्याचे स्वप्न देखील तुमचे या काळामध्ये नक्कीच पूर्ण होऊ शकते. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी कोजागिरी पौर्णिमेचा दिवस राजेशाही भाग्याचा उदय घेऊन येतोय. सूर्याचा मुलगा सिंह राशीला कोजागिरी पौर्णिमेच्या चांदण्यात नवा तेज देतो. गुरु आणि बुध यांच्या लाभदायक दृष्टीने तुमच्यासाठी राजयोग तयार होत आहे. त्यासोबतच जुनी कर्जे फिटतील, न्यायालयीन प्रकरणात विजय मिळू शकतो. त्यासोबत मोठी लॉटरी किंवा अचानक बोनस, उच्च पदस्थ लोकांची साथ या काळामध्ये तुम्हाला लाभू शकते. नोकरीत अपेक्षित प्रमोशन देखील मिळू शकते. तसेच सरकारी क्षेत्रात विशेष लाभ प्राप्ती होऊ शकते. समाजात मान सन्मान वाढेल, नवी ओळख निर्माण होईल. तसेच कुटुंबातील वाद मिटतील आणि नात्यांमध्ये गोडवा निर्माण होईल. त्यानंतर आहे तूळरास. तूळ राशीच्या लोकांसाठी कोजागिरी पौर्णिमेचा दिवस सौंदर्य व संपत्तीचा द्विगुणित आशीर्वाद ठरणार आहे. शुक्राचा कारकत्व असल्याने कोजागिरीच्या रात्री तूळ राशीला दुहेरी फायदा होणार आहे. शेअर मार्केट, ऑनलाईन ट्रेडिंग, परदेशी प्रोजेक्ट्समधून मोठा नफाही मिळू शकतो. लॉटरी किंवा म्युच्युअल फंडमधून देखील प्रचंड परतावा मिळू शकतो. कलात्मक क्षेत्र, फॅशन, मीडिया, डिझाईन यामध्ये अप्रत्यक्षरित्या यश मिळू शकते. तसेच प्रेमसंबंधात स्थिरता येऊ शकते. विवाह योग आणि आलिशान वस्तू खरेदीची संधी देखील तुम्हाला या काळामध्ये प्राप्त होत आहे. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी कोजागिरी पौर्णिमेचा दिवस गुरुच्या कृपेने स्वप्नवत प्रगती घेऊन येणारा ठरणार आहे. ग्रहयोगाचा शुभ प्रभाव तुमच्यावरती पडत आहे. तुमचा स्वामी ग्रह गुरु स्वराशीमध्ये बलवान स्थितीमध्ये आहे, जे दोनशे वर्षांनी साधणारा योग आहे. आर्थिक उन्नती, जमीन जुमला, खरेदी विक्रीत अनपेक्षित फायदा तुम्हाला या काळामध्ये मिळू शकतो. वारसा हक्कातील पैसा देखील मिळू शकतो. मोठी सरकारी टेंडर देखील जिंकण्याची शक्यता आहे. त्यासोबतच करिअरमध्ये उच्च शिक्षण, परदेशी नोकरी, सरकारी नोकरीतील बढतीची संधी अशा संधी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शक शकतात. त्यासोबतच घरामध्ये एखादे मांगलिक कार्य देखील होऊ शकते. धार्मिक यात्रेची देखील योजना बनवू शकता. तसेच गुरुच्या कृपेने आत्मविश्वास देखील तुमचा या काळामध्ये वाढलेला असेल.
त्यानंतर आहे शेवटची रास, ती म्हणजे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी कोजागिरी पौर्णिमेचा दिवस आकाशातून पडणाऱ्या सुवर्ण संधीसारखा आहे. शनी तुमचा स्वामी असून गुरु व शुक्रासोबतचा शुभ त्रिकोण लाभदायक ठरणार आहे. अचानक मोठी लॉटरी, वारसा हक्कातील संपत्ती, सरकारी प्रकल्पांमधून पैसा मिळण्याचे योग देखील आहेत. करिअर व बिझनेसमध्ये प्रगती होईल. डिजिटल बिझनेस, ऑनलाईन प्रोजेक्ट्स, परदेशातील व्यापारात प्रचंड वाढ होऊ शकते. चंद्राच्या प्रकाशामुळे मनशांती, जुने दुःख संपून नवा आत्मविश्वास वाढेल. कुटुंबामध्ये आनंद राहील. नवीन वाहन किंवा घर घेण्याची संधी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. ही kojagiri pornima फक्त चांदण्यातील मजा नाही, तर ब्रह्मांडाच्या दारातून येणारी सुवर्ण संधी आहे. या पाच राशींनी रात्री चंद्राला अर्घ देऊन श्रीसुक्ताचा जप केला तर धनलक्ष्मीचे पाऊल त्यांच्या घरात स्थिरावेल. दोनशे वर्षांनी येणारा हा दुर्मिळ योग प्रत्येक क्षणाला सोन्याची किनार देणार आहे. आता फक्त विश्वास, प्रार्थना आणि योग्य कृती एवढंच गरजेचं आहे. सर्वच राशींनी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री काही उपाय देखील करू शकता. रात्री चांदण्यात ठेवलेलं दूध दुसऱ्या दिवशी कुटुंबासोबत प्रसादासारखे ग्रहण करा. धनलक्ष्मीची कृपा वाढते. चांदीच्या ताटात चंद्राला अर्घ द्या. अडकलेले पैसे परत येतात. घराच्या मुख्य दरवाजावर श्री लक्ष्मी यंत्र ठेवा. व्यवसायात प्रगती व घरात सुखशांती येते. पौर्णिमेच्या रात्री अकरा वेळा श्री सुक्त मंत्राचे जप करा. वर्षभर पैशांची कमतरता जाणवत नाही. कोजागिरीच्या रात्री चंद्र आपल्या शिखरावर असतो आणि त्याची थंड शुभ किरण पृथ्वीवर अमृतासारखी बरसतात. या अमृत किरणांमध्ये ग्रहांची अनोखी स्पंदने मिसळून धनलक्ष्मीचा अवतार घडवतात. ही रात्र म्हणजे तुमच्या कर्माचे फळ देणारी रात्र आहे. गेल्या काही वर्षातील श्रम, प्रार्थना आणि सकारात्मकता यांचे यांचे शुभफळ आता तुम्हाला प्राप्त होणार आहे. कोजागिरी पौर्णिमेला पौर्णिमेची रात्र ही सोन्याच्या पावलांनी घरात प्रवेश करणाऱ्या धनलक्ष्मीचा उत्सव आहे. त्यामुळे या संधीचा लाभ घ्या आणि माता लक्ष्मीची मनोभावे पूजा प्रार्थना करा. त्यासोबतच मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का कमेंट करून तेही सांगा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.